नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा सातवा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. सुधा दिग्मूढ होऊन आपल्या आईकडे पाहत राहिली. काल रात्रीच ती किती भावनावश झाली होती हे सुधाला आठवले. आपली निनी शांत स्वभावाची आणि सोशिक वृत्तीची आहे हे तिला माहीत होते, पण आताची तिची ही शांती, शांतीची इतकी परमावधी ती आज प्रथमच पाहत होती. दुःखाचे एकामागून एक प्रचंड आघात बसले म्हणजे माणसाचे मन बधीर होते हेच खरे. चहा घेऊन सरलाबाई रस्त्याला लागल्या तसे सुधाने म्हटले, निनी. रिकाम्या कपबशा उचलता उचलता निनीने वर पाहिले. तिची मुखमुद्रा शांत दिसली तरी तिच्या मनात विचारांचे केवढे थैमान चालले आहे याची सुधाला तत्क्षणी कल्पना आली. दार बंद केलेले असले म्हणून बाहेरच्या चक्रीवादळाची चाहूल लागायची थांबते का? सुधाचे हृदय पिळवटून निघाले. तिने म्हटले, निनी ग, माझ्यामुळे काय हा प्रसंग निर्माण झाला? या कोडाने माझ्या संसारावर तर डाग दिलाच, पण सुलाच्या सुखस्वप्नांची राख रांगोळी केली. कल्पनासुद्धा नव्हती ग असं काही होईल म्हणून. निनी, निनी. तिला हुंदके आवरेनात. दुःख वेगाने गदगद हलणाऱ्या तिच्या सुकुमार देहाकडे निनीने पाहिले. आवंढागिळीत तिने हातातल्या कब्बशा खाली ठेवल्या आणि सुधाला लहान मुलासारखे जवळ घेतले. जन्मदात्रीच्या कुशीचा निवारा मिळताच गेल्या चार दिवसांपासून दाटलेल्या भावना, कोंडून ठेवलेले दुःख शतधाराने वाहू लागले. त्या दुःखाच्या संवेदना मातृहृदयाला जाणवल्या. विलापित मनाने त्या मूक दुःखाचे कड ऐकून ती स्तब्ध राहिली. मुलीचा भावनावेग ओसरून गेल्यावर तिने म्हटले, सुधा, रात्री तूच मला समजुतीच्या गोष्टी सांगत होतीस. माणसाच्या नशिबात असेल ते चुकत नाही असं शहाण्यासारखं म्हणत होतीस. अन निनी, माझ्या स्वतःच्या दुःखाचं मला काही वाटत नाही ग, पण सुलाचं लग्न मोडलं. मोडू दे मोडलं तर. अगं इथं मोडलं तर दुसरीकडे जमेल. मुलीच्या मनावर फुंकर घालण्यासाठी तिला थोपटीत निनीने पुढे म्हटले, सुधू, आई म्हणायची पक्ष्यांची घरटी आणि पोरींची लग्ने मोडल्याशिवाय जमतच नाहीत. अगं खुद्द या सरलाबाईच्या मुलीचंच लग्न चार वर्षापूर्वी नव्हतं का मोडलं? पण आता पहिल्यापेक्षाही कितीतरी वरचढ स्थळ तिला मिळालंय ना, तसंच आपल्या सुलाचंही होईल हो. मोडलेले घरटे फिरून बांधण्याइतके मोडलेले लग्न पुन्हा जमवणे आणि तेही मध्यम स्थितीतल्या चार पोरी पदरी असणाऱ्या कुटुंबाला सोपे नाही हे निनीला कळत का नव्हते? पण सुधाने म्हटले, पण निनी. तेवढ्यात सुलभा वाऱ्याच्या वेगाने आत आली. आनंदाने झुलत आणि डौलाने तिने म्हटले, नीनी, ऐक निनी, उद्या पाचच मैत्रिणींना बोलवलंय मी, ओनली फाईव्ह. उगीच बाजार बुणग्यांची भरती ग कशाला, खरं की नाही ग अक्का? अन निनी, उद्या शिरा खमंग भजी अगदी साधा बेत हं, कारण पुन्हा लग्नात.
बोलता बोलता एखाद्या भिंगरीसारखी जिन्यावरून धावत ती वर गेली. कब्बशा उचलून शांत चेहऱ्याने स्वयंपाकघरात जात असलेल्या निनीकडे सुधा पाहत राहिली. क्षणभराने सुलभा धावतच पुन्हा खाली आली. तिच्या हातात कालचे ते जाड निळे पाकीट होते. आसपास निनी नाही असे पाहून ती हसली. मग पाकिटावरच्या पत्त्यावर नजर ठेवून तिने म्हटले, इश्श, केवढी मी धांदरट! दुपारी जाताना हे टपाल पेटीत टाकायला न्यायलाच विसरले. अक्का, तू म्हणशील एवढं प्रेमपत्र टाकायचं हिच्या लक्षात राहत नाही तर उद्या ही पोरटी संसार कसा करणार? पण म्हटलं अक्कासाहेब, संसार असा उत्कृष्ट, असा आदर्श करून दाखवीन. तिचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. निळ्या पाकिटावर, त्या पहिल्या प्रेमपत्रावर स्थिरावलेली तिची नजर कुठच्या तरी मधुर स्वप्नात तरळत होती. बोलता बोलता तिने पायात चपला सरकवल्या. तिच्या हातातले ते निळे पाकिट आता टपालपेटीत पडता कामा नये हे सुधाला कळत होते. पण बहिणीला ते सांगायचे कसे, कोणत्या शब्दात आणि कुठच्या तोंडाने? काही वर्षांपूर्वी समोरच्या जोशांच्या घरी घडलेला एक प्रसंग तिला आठवला. त्यांचा बी झालेला मुलगा आपल्या एका मित्राच्या लग्नाला मुंबईला गेला होता. तिथे तो एकाएकी मोटार अपघातात मेला. जोशांच्या एका स्नेह्याकडे तार आली. ताबडतोब मुंबईला जाऊन पुढची व्यवस्था त्याच्या वडिलांनीच करणे आवश्यक असल्यामुळे त्यांना ही बातमी ताबडतोब कळविणे प्राप्त होते. पण ही अशी बातमी सांगायची कशी आणि कुणी? सुलभा दाराकडे वळली. दाराबाहेर पडली. तसे मन घट्ट करून सुधाने म्हटले, सुला. सुलभाने पुढे जात मुरडून मागे बघितले. सुला, मला वाटतं हे पत्र तू पोस्टात टाकू नयेस. सुलभा झरकन गिरकी घेऊन मागे तिच्याजवळ आली आणि तिच्यापुढे वाकून म्हणाली, मला वाटलंच तू असं म्हणशील, पण आमच्या ऑर्थोडॉक्स अक्काबाई, तू तुझ्या त्या पुराणकालीन वाड्यात वावरत असलीस तरी जगाचं एकोणीसशे छप्पन साल उजाडलं आहे. असेल असेल नव्हे, आहेच. हल्ली एखाद्या देखण्या रुबाबदार तरुणाशी ओळख झाली की मुली त्याला प्रेमपत्र पाठवतात. अगं, आमच्या वर्गातली ती सुवर्णा माहीत आहे ना तुला? उषेचं स्वप्नातल्या अनिरुद्धावर प्रेम जडलं होतं ना, तसं तिचं एका सिनेनटावर, म्हणजे त्याच्या फोटोवर हं, प्रेम जडलंय. माझं तसं नाही ना. हे पत्र मी लग्न ठरल्यावर, साखरपुडा झाल्यावर पाठवते आहे. पण सुला, साखरपुडा झाला तरी काही भरवसा नाही. सुलभा स्वतःच्या सुखस्वप्नात दंग असल्यामुळे बहिणीचे गंभीर शब्द तिला खडीसाखरेच्या खड्यासारखे वाटले. तिने हसून म्हटले, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं. विचारवंत श्रीमंत इनामदारीणबाई, खरंच हो, भरवसा नाही खरा. हो, एवढा मोठा रामदास नाही का बोहल्यावरून पळून गेला? पण म्हटलं अक्का, रामदासासारखे शरदचंद्र काही साधू नाहीत. लग्नमंडपातून निश्चित पळून जाणार नाहीत. अनंतर पाटा अडवून मी त्यांच्यावर चांगली नजर ठेवीन. हां.
आता आड पडदा दूर करणे प्राप्त होते. सुधाने हृदयाचा पत्थर बनवीत म्हटले, सुला, मघा सरलाबाई येऊन गेल्या. देशमुख मंडळींनी नकार दिलाय असा त्यांनी निरोप आणला होता. नकार? आपली बहीण काय म्हणते हे सुखस्वप्नाच्या गुंगीत सुलभाच्या चटकन लक्षात येईना, पण शब्दकोशातल्या कुठच्याही शब्दापेक्षा नकार या शब्दाचा अर्थ विवाहेच्छू मुलीला चांगला कळतो. सुधाकडे पाहत तिने म्हटले, नकार? फुटक्या मडक्याच्या निनादासारखा तिचा स्वर आला. तिच्याकडे बघण्याचा सुधाला धीर होईना. नकार? नकार? नकार का? कारण काय नकाराचं? कारण काय झालं नकार द्यायला? मनोभंगाचा सूर हलके हलके संतापाने चढू लागला. बोल अक्का, नकाराचं कारण काय? कारण कारण मी. तेवढ्यात निनी आली. तिने म्हटले, सुला शांत हो. अगं लग्न मोडायला कसलंही घुसपटा एवढं कारण पुरतं. कारणाचा कोळसा उगाळून काय उपयोग? मोडू दे मोडलं तर. त्या एका स्थळाला काय माणिक मोती लागले होते? त्यापेक्षा दुसरं चांगलं स्थळ तुला मिळेल. तुझी परीक्षा जवळ आले, तिकडे लक्ष दे. चल घरात, थोडा गरम चहा करून देते. अपराध्यासारखी खाली मान घालून बसलेली सुधा मनाशी म्हणत होती, माझ्या निनीचं केवढं हे प्रसंगावधान, किती अलोट मनोधैर्य. सुलभाने क्रुद्ध नजरेने सुधाकडे पाहिले आणि म्हटले, कळलं, माझं लग्न मोडण्याचं कारण कळलं. तिच्या स्वरातून उफाळणाऱ्या जहरी फुत्काराने सुधाचे जखमी हृदय होरपळून निघाले. सुलभा झपाट्याने वर निघून गेली. कपाटाचे दार तिने धाडकन उघडले. शरदचंद्रांचा फोटो असलेले ते कॉलेजचे मासिक खसकन ओढून काढताना इतर पुस्तके धडाधड खाली कोसळली. मासिकातला फोटो टरकन फाडून त्याचे तिने तुकडे तुकडे केले. पहिल्या वहिल्या प्रेमपत्राच्या चिंध्या केल्या आणि मग खाटेवर धाडकन अंग टाकले. सुधा निर्जीव मूर्तीसारखी बसली होती, पण वर चाललेला सगळा अनर्थ, सुलभाची प्रत्येक हालचाल तिला कळत होती. तिचे मन आक्रंदून उठले. रात्री वडील घरी आल्यानंतर कोणता प्रसंग उभा राहील याची कल्पना करणे कठीण नव्हते. निनीने रात्री लवकरच साऱ्या मुलांना जेवायला घालून अभ्यासासाठी वर पाठवले. तेव्हा सुधाला वाटले की आदल्या रात्रीपेक्षाही आज उद्भवणारा प्रसंग मोठा बाका आहे. पानावर बसून तिने कसेबसे दोन घास खाल्ले आणि ती वर निघून गेली. ती वर गेली तरी तिचे कान खालीच होते. वडील आले, जेवले, वातावरण अगदी शांत होते. निनीने ही बातमी भाऊंना सांगितली नसणार हे उघड होते. पण थोड्या वेळाने बैठकीच्या खोलीतून निनीचे हलक्या आवाजातले बोलणे तिला ऐकू आले. थोड्या वेळाने भाऊंचे उद्गार तिच्या स्पष्ट कानी पडले. मरू दे साले, लग्न करून मग पोरीला टाकून देण्यापेक्षा आधी त्यांनी स्पष्ट नकार दिला हे ठीक झालं. त्यांच्या या उद्गारांचे सुधाला विलक्षण आश्चर्य वाटले. आपल्या तापट वडिलांचे डोके इतके थंड राहण्यासाठीचे कुठचे गुपित निनीने योजले हे तिला कळले नाही. पण तिच्या अंतर्मनाला एवढे मात्र उमगले की घराचे स्वास्थ्य टिकविण्यासाठी आपल्या निनीने दुःखाचा गोवर्धन एकटीने पेलून धरला आहे.
हा भाग इथेच संपला. आता आपण भेटू महाश्वेता कादंबरीच्या आठव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. परंतु जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.